नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
तुला गावठी नाही गाडी?
तर चला आता अकरा वाजले, सईला शाळेत घ्यायला जायचं आहे आणि आज आहे अंगारकी चतुर्थी.
कोण लायसन ते कुठून चौकातून निघेल ना?
सगळ्या ताईंना अंगारकी चतुर्थीच्या खूप शुभेच्छा.
चौकातून निघेल का?
आणि आता आम्ही चाललो आहे गणपती बघायला, तर चला तुम्हाला पण दाखवते.
मग एक काम करा.
तर सई सकाळी शाळेमध्ये गेली होती आणि आता सिन्नरमध्ये ना भरपूर अति अतिक्रमण असतं ना, म्हणजे असे दुकानं काही समोर आले असतात ना, ते काढण्याचं चालू होतं. त्यामुळे अशी मार्केटमध्ये पण अशी थोडीशी असं मोकळं मोकळं वाटत होतं, असं पूर्णपणे असं काढत होते ना त्यामुळे. आणि काही आदल्या दिवशी काढलं होतं. आणि हे बघा अर्चना मामींची पण इथे भेट झाली. तर शिवला ते सोडवायला आलेल्या होत्या आणि त्यांचं कानाचं आहे ना ते छोटंसं असं ऑपरेशन झालेलं आहे ना, त्या असं बोलत होत्या आमच्यासोबत. आणि सईची पण शाळा सुटली होती, सईची शाळा सुटते आणि शिवची असते साडे अकरा बारा वाजता. तर सईची शाळा मग सुटल्यानंतर आम्ही तिला घेतलं आणि आता निघालो आहे गणपती बाप्पांना घ्यायला. आता बुक करायचे होते गणपती बाप्पा घ्यायला, म्हणजे बुक करून ठेवायचं होतं, कारण आता गणपती बाप्पा म्हणजे आम्ही गेलो ना बघायला तर भरपूर असे बुक करून ठेवले होते. रंग न देण्याच्या आधीही काही बुक झालेले होते. तर पहिल्यापासूनच ना असे बुक करून ठेवतात, कारण नंतर खूप जास्त गर्दी होते आणि गणपतीही लवकर असं म्हणजे भेटत नाही. सगळ्याच गणपती बाप्पांच्या मूर्त्या खूप छान मस्त असतात आणि आपणही बघायला गेलो की एखादी अशी नजरेत भरली की मग तीच आपण घेतो. आणि मग सौरभ भाऊ, साक्षी बहिणी, सई, मम्मी, मी आम्ही सगळेजण आलो होतो. तर आज अंगारिका चतुर्थी होती ना, तर मम्मीची इच्छा होती की आज मंगळवार पण आहे आणि आजच आपल्या गणपती बाप्पांना बुक करून ठेवायचं. आणि मग आम्ही ना बघत होतो, भरपूर शॉप बघितले आणि आपल्या गणपती बाप्पा म्हणजे आपल्या गणपती बाप्पांना बुक पण केलं. तर मग तिथंच ठेवतात, ज्या दिवशी आपली गणपती बसवायचं असतात त्या दिवशीच घरी आणला जातो ना. तर हे बघा असे भरपूर जे स्टिकर लावलेले आहे ना, असे गणप सगळे काही गणपती बाप्पा बुक केलेले, भरपूर गणपती बुक झालेले आहे. तर मला पण घ्यायचं आहे, पण आता जेव्हा मिस्टरांना सुट्टी असेल तेव्हा आम्ही जाऊ बघायला. आणि आता महालक्ष्मींची पण तयारी ना, मम्मी त्यांची एक एक तयारी चालू झाली. तर मम्मी बोलली चला आज गणपती फायनलच करून येऊ, बघून येऊ. तर असं एका म्हणजे एकदा गेलो आणि झालं असं नाही आहे. आणि ही मूर्ती तर मला खूप जास्त आवडली, किती छान आहे ना. तर मी मागच्या वर्षी बसवला आणि तो पण आपलाच आहे ना दगडूशेठ गणपतीचा आहे आणि ती पण होती दगडूशेठ गणपतींचीच मूर्ती, खूप मस्त होती, खूप छान मूर्ती आल्या इथे पण. आणि हे बघा मस्त असे ना वारकरी यामध्ये छोटासा असा बाळकृष्णाचा पण होते. भरपूर गणपती बघा भरपूर बुक झालेले आहे. आणि सईचं चालू होतं, हे घ्यायचा ते घ्यायचा तो घ्यायचा, छोटा नाही घ्यायचा मोठा घ्यायचा असंच बोलत होती ती. आणि हे ना पूर्ण असे डायमंडने भरलेले, हे पण खूप छान आहे. इथे पण एक दगडूशेठ आहे, तर तुम्हाला दाखवते पुढे. तर हा तर पूर्ण असं मोती व मोतींनी भरलेले आहे, खालचं धोतर पूर्ण खड्यांनी. हा तो खूप जास्त आवडला मला. तर याची प्राईज आहे ना चार हजारांनी काहीतरी सांगितली त्यांनी, कमी जास्त करतात ते.
आणि इथं पण खूप छान मूर्त्या होत्या. सईला पण इथल्या मूर्त्या खूप आवडल्या. मम्मी आपल्याला बालगणेशच घ्यायचा आहे असं म्हणत होते. तिला काही कळत नव्हतं बालगणेश कोणता कोणता गणपती. आता लहान मुलांना काय कळतं ना, पण एका मुलीचं ऐकलं तिने मम्मी तिच्या मम्मीशी बोलताना की मम्मी मला बालगणेश घ्यायचा आहे, आणि ते ऐकून मी मला सांगते. आणि इथे ना जिथे गणपती तयार होतात, रंगकाम असतं, तिथे पण आम्ही आलो. तर सिन्नरमध्येच आहे, सईच्या शाळेच्या जवळच आहे हे. तर मग इथे पण आम्ही बघितले भरपूर गणपती. आणि त्यानंतर मग आपला गणपती बाप्पा फायनल झाले, म्हणजे मम्मीच्या घरचा गणपती बाप्पा बुक करून आलो. त्यानंतर आज उपवास होता आणि आपल्या सईचं मला लस्सी प्यायची, मला लस्सी प्यायची मला सांगते. मी म्हटले होते तिला नाही जायचं, माझ्या थोडी चिडली होती. आणि मग आम्ही सगळ्यांनी इथे लस्सी वगैरे घेतली. त्यानंतर घरी गेले.
मी घरी आली आहे. तर दुपारी आम्ही बघ बाहेर गेलेलो होतो, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये.
मी हाय मी हाय मी हाय मी का पप्पा नाही म्हणत होती मामा तुला.
हे बघ ना, हे बघ ना, गंध कसा पुसून टाकला तू येडी. चला तर मी स्वयंपाकाला लागली होती आणि आता स्वयंपाक पण झालेला आहे. फक्त आपल्या गणपती बाप्पांसाठी मोदक करायचे बाकी आहे. तर आता सगळं काही गणपती बाप्पांच्या आवडीचं मस्त अशी मेथीची भाजी केलेली आहे. हे बघा, छान मस्त अशी मेथीची भाजी होते आणि मस्त शेंगदाणा कूट टाकूनच आवडते. आणि काय झालं, नको ना गंध पुसू. हे बघा आपली वात्रट सई कशी करते. आणि इकडे मस्त डाळ टाकलेली आहे आणि भात पण झाला आहे मस्त असं गरमागरम. तर चला आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. तर सिन्नरमधला मोठा गणपती आहे ना, तिथं दर्शनाला चालतो जा चाललोय. तर आज अंगारिका मोठी चतुर्थी आहे, मंगळी चतुर्थी. आणि ज्यांच्या ताईंना धरायची असते ना आजपासून धरली जाते. आणि म्हटलं चला आज चंद्रोदय पण आहे ना सव्वा नऊ वाजता आहे. आणि म्हटले जास्त काही लेट पण नाही, तर चंद्रोदयपर्यंत आपण उपवास चंद्रोदयानंतर सोडावं लागेल. आज मोठी एकादशीच्या म्हणजे चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयानंतर आपण उपवास सोडावला एकदम चांगलं असतं. तर आज मी लवकर आवरले, म्हटले आपण गणपती बाप्पांच्या दर्शनाला जाऊ. तर आता चालली आहे मी. तर चला तुम्हालाही दाखवते, भरपूर अशी गर्दी पण असणार आहे. आणि मोदक करायचे गणपती बाप्पांसाठी, मोतीचूरचे लाडू पण आणलेले आहे. मोदक म्हटले गरम गरमच करूया आणि भरपूर वेळ आहे ना, तर म्हटले चला एक दोन तास घरात बसण्यापेक्षा गणपती बाप्पांच्या दर्शनाला जाऊ. सईचं पण अजून स्टडी वगैरे घ्यायचं आहे. आणि वातावरण क्लायमेट बघा किती मस्त झालेलं आहे. आणि इकडे आमच्या
तर हे बघा वातावरण पण खूप छान झालं होतं. तर म्हटले चला आता फिरत फिरत जाऊ. स्वयंपाकाला लवकर लागलेली होती, म्हटले दर्शन करून येऊ, थोडंसं बाहेर जाऊ. आणि हे आपली गॅलरीतले झाडं खूप मस्त झालेले आहेत. तर आता आम्ही निघालो आहे गणपती बाप्पांना
आणि चाललंय गणपती बघायला.
बघायला नाही, दर्शन घ्यायला.
आणायला.
चाललंय ना
नाही, दर्शन घ्यायला, दर्शन घ्यायला.
दर्शन चलो.
तर आई, मी आणि सई आम्ही म्हटलो चला पायीच जाऊया, म्हणजे छान असं थोडंसं पायी चालणंही होईल आणि आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन पण होईल. आणि गावामध्ये खूप जास्त गर्दी होती आणि गणपती बाप्पांच्या दर्शनाला ही गर्दी होती, कारण इथेच जास्त गर्दी होती, कारण इथले ना अतिक्रमण होतं ना ते काढण्यात आलं ना, त्यामुळे खूप जास्त गर्दी पण झालेली होती. कारण फुलावाले वगैरे सगळे काही असे मंदिरात आजूबाजूला बसलेले होते ना, आणि आपल्या भाविकांचीही खूप जास्त होती, लहान मुलांना फुगे वगैरे. आणि चला मग तर आता इथे सई आपली दर्शन घेते आणि मस्त गणपती बाप्पा मोरया असं बोलत पण होती, तुम्हाला पण ऐकवते. बघितलं ना तुम्ही, भरपूर गर्दी होती. तर आमचं आहे ना म्हणजे आम्ही जवळून पण जाऊन दर्शन घेतलं, दर्शन पण छान झालं. आणि इथेच बाजूला आपल्या भैरवनाथ महाराजांचं पण मंदिर आहे, इथे पण दर्शन घेतलं. आणि मंदिरात आल्यावर जरा वेळ बसायचं असतं, पण आपल्या सईला फुगा घ्यायचा होता आणि तिचं चित्त सगळं बाहेर होतं आणि आम्ही जरा वेळ इथे बसलो.
इकडं बघून बोल ना. फुदा फुगा का फुगा?
फूट फूट मम फूट खुदा
फू फुगा
भैसा आहे.
घ्यायचा हाय. आजी आली का आजी?
तर बघितलं ना कसं बोलून घेतलं माझ्या सो माझ्याकडून तिने फुगा घ्यायचा आहे. तर इथे बस तिला बसवलं आम्ही थोड्या वेळ आणि मग बाहेर गेल्यानंतर फुगा घ्यायचा म्हणते आणि खेळणीकडे बघते. तर तिला बोलले खेळणी काय घेऊ नको, फुगाच घे. आणि मग सांगितलं का बरोबर ऐकते पण. आणि मग तिला एक फुगा घेऊन दिला आम्ही, म्हटले चला. आणि तिला खूप जास्त आवडतो फुगे वगैरे घ्यायला. आणि खेळणी तर बापरे भरपूर आहे, तरी पण कुठे गेली की खेळणी घ्यायची, बाहुली घ्यायची, काही ना काही असतंच तिचं. आणि तिला तर बाहुली खूप जास्त आवडते. आणि म्हटले चला आता भरपूर म्हणजे वेळ होता, अजून सव्वा सात साडेसात वाजले म्हणजे वाजले होते. तर म्हटले चला की आपण आत्याबाईंच्या घरी जाऊ, भरपूर दिवस झाले आत्याबाईंना भेटलोच नव्हतो. आणि ताईं त्या पण आलेल्या होत्या, म्हणजे आत्याबाईंच्या मुली रक्षाबंधनला ना, तर आम्ही त्यांच्या पण घरी गेलो, जरा वेळ तिथे बसलो, खूप साऱ्या आमच्या गप्पा झाल्या. आणि त्यानंतर मग घरी आलो. मग घरी आल्यानंतर मोदक वगैरे करायचे ते पण केले, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि त्या आत्याबाई सगळ्यांशी बोलत होत्या, पण बाहेरचा आवाज होता ना आणि लहान मुलांचाही आवाज हो-, होता, तर त्यामुळे मला हे म्यूट करायला लागले. तर त्या सांगत होत्या की सगळेजण घरी आले आणि मुली घरी आल्या की खूप छान वाटतं आणि असं घर भरल्यासारखं वाटतं ना. तर त्यांना तीन मुली आहे, एक मुलगा आहे आणि त्या तिघी आलेल्या होत्या. तर छान त्यांचं सगळं घर असं भरलं होतं ना. त्या सांगत होत्या की आज खूप छान वाटतंय, माझ्या सगळ्या मुली आल्या आणि स्वयंपाक वगैरे करण्याचं चालू होतं त्यांचं.
तर त्यांची म्हणजे ह्या गुड्डीताई, तर त्या मोहाडीला राहतात ताई, तर माझ्याच घराच्या जवळच राहतात आणि त्या पण ताई इथेच राहतात. तर अशा तीन मुली आणि एक मुलगा आहे त्यांचा, तर मुलगाही कीर्तनकार आहे. तर त्या सांगत होत्या. आणि इथे ना आमच्या म्हणजे आता विठ्ठलेश्वर मंदिर आहे ना, तिथे ना प कीर्तन प्रवचन चालू आहे. तर रात्रीच्या वेळेस ते जात असतात रात्रीच्या वेळेस. आता कारण आता गोकुळ अष्टमी येते ना, तर गोकुळ अष्टमीच्या दिवशी मग त्याचं म्हणजे आपला काल्याचं कीर्तन वगैरे असतं. खूप छान सगळं काही बघायला म्हणजे बघायसारखं असतं. पण मी काही म्हणजे जेव्हा लग्नाच्या आधी जायची, पण आता काही जाणं होत नाही. आणि मी घरामध्येच आपली ना श्रीकृष्ण जयंती साजरी करत असते. आणि तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघा, मी कशी श्रीकृष्ण जयंती साजरी करते आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये आहे. खूप छान मस्त वाटतं, तुम्हीही यावर्षी करा, कारण मस्त वाटतं. बारानंतर आपण मस्त देवाचा जन्म सा जन्म उत्सव साजरा करतो, आरती वगैरे होते, मस्त वाटतं. तर मग मी घरी आल्यानंतर ते गणपती बाप्पांसाठी हार आणलेला होता, दुर्वा आणलेल्या होत्या. तर गणपती बाप्पांना मग म्हटले चला दोघे ना हार वगैरे घालून घेऊ. आणि घरी आल्यानंतर छान मस्त अशी रांगोळी वगैरे पण काढली होती मी. आणि आपल्या गणपती बाप्पांना आहे ना भरपूर असे जास्वंदीचे फुले पण आईंनी ना सकाळी देवपूजा झाल्यानंतर आईने वाहिलेली होते, मस्त वाटत होतं. आणि गणप गणपती बाप्पांचं आवडतं फुल आपलं जास्वंदीचं, आणि मम्मीने पण मला पाठवून दिले होते जास्वंदीचे फुलं. आणि हार वगैरे पण आणलं होतं. तर मग सगळे दे गणपती बाप्पांना मस्त हार वगैरे घालून दिला आणि खूप छान वाटत होतं, एकदम प्रसन्न. तुम्ही पुढे बघशाल आपल्या गणपती बाप्पांचं रूप खूप मस्त असं एक असं अधिकच खुललं होतं. आणि मी बसले ना गणपती बाप्पांच्या समोर पूजा करायला, आपली से मम्मा आज काय आहे घरी, तू हे कशासाठी आणले, हे काय आहे, तर लाडू आणले होते, तू का लाडू आणले, तू का मोदक केले. मग तिला सांगत होते मी आज आपल्या गणपती बाप्पांची चतुर्थी आहे आणि मोठी चतुर्थी आहे. तर मस्त तिच्या माझ्या गप्पा चालू होत्या आणि तिला खूप जास्त प्रश्न पडतात आणि त्या प्रश्नांची उत्तरे <laughs> द्यावीच लागतात. लहान मुलांचं कसं तर भरपूर प्रश्न असतात त्यांचे. आणि मला म्हणते आता मी करते. आणि नंतर माझ्या इकडून येऊन मस्त फूल घेतलं, फुलांच्या पाकळ्या करून तिकडे देवांच्या इथे वाहून दिल्या. आणि मी ही दु दुर्वाची डायरेक्ट जुडी होती, मस्त गुलाबाचं फूल तर लावलेलं होतं, तर मी तशी गणपती बाप्पांजवळ ठेवली. आणि त्यानंतर मग आपले मोदक केले एकवीस, तर आपले म्हणजे खोबऱ्याचे साखर खोबरं असतं ना, खिरापतीचे मोदक केले. आणि तेल पण इकडे तापत ठेवलेलं होतं. आपलं भात डाळ मेथीची भाजी तर झालेली होती, मग फक्त मोदक राहिलेले होते. तर आल्यानंतर मग मी गरमागरम मोदक केले आणि नऊ वाजलेले होते एवढं करता करता, कारण बाहेर गेलो होतो. म्हटले चला सव्वा नऊपर्यंत आपलं सगळं होईल. आणि मग देवाला नैवेद्य, इकडे मोतीचूरचे लाडू गणपती बाप्पांना खूप जास्त आवडतात. आणि मग इकडे काही नैवेद्य वगैरे ला ठेवून दिलं. तिकडे वाटी धूप पण लावलं. इकडे साजूक तुपामध्ये आपल्या छोट्या फुलवाती पण लावल्या होत्या. आणि मग हे बघा सगळं असं फुलांनी सजवलं होतं, खूप छान वाटत होतं. आणि गणपती बाप्पांचं तुम्हीही दर्शन घ्या व्हिडिओमार्फत. आणि आपल्या गणपती बाप्पांचं रूप पण खूप मस्त दिसतंय ना. तर आजचं असं माझं हे आपलं श्री अंगारका चतुर्थीच्या दिवसाचं माझं पूजन असतं, म्हणजे चतुर्थीच्याही दिवशी करत असते मी मोदक वगैरे. आणि
आज मी
ओके, ओ ओवाळ. हां, चल इथे इथं अशी गणपती बाप्पासमोर.
मम्मी तू आज मला मम्मी
नाही, तू ओवाळू, मग आपण दोघी ओवाळू.
आधी गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पांना सरक
मम्मी मी
धर ना मग, एकटी ओवाळती का? ओके, थांब थांब, नीट नीट, हळू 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 ओवाळायचं ताटाला असं हळू हळू असं करायचं.
थांब थांब थांब. असं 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 असं. हम्म. हो.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी गौरी पुरवी प्रेम कृपादयासी सर्वांगी सुंदर वक्रे मुंडवासी कंठी शोभे माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वरदराज दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय खचित राज गौरी कुमरा चंदनाची उटी केशरा माथे जडित मुकुट शोभरा पुरे चरणी घागरा.
द्या अगं मोठ्याने ओवाळायचं थोडीशी थोडीशी आणि हे बाजूला. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वरदराज मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन.
नाही ना, आवर आवर लवकर आवर. आवर आवर आवर. चालेल चालेल.
शंभू.
शंभू शंभू.
चला आपल्या गणपती बाप्पांची आरती झाली आणि सव्वा नऊ वाजलेच होते. तर आरती वगैरे करता करता आणि मग फो थोडंसं फोटो व्हिडिओ काढले आणि त्यानंतर आपल्या चंद्रोदयांचं पण आरती केली, औक्षण करून घेतलं, पूजा केली बाहेर पण. आणि त्यानंतर मग आईंनी पण केली पूजा. चला आता आम्ही जेवण करून घेते, उपवास सोडून घेते. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.